हे गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपला नवीन वर्ष आजपासून सुरुवात झाली आहे आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे. आम्ही सगळे चाललो आहे कुठे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. आज खूप स्पेशल डे पण आहे, सो एन्जॉय करू व्लॉग. भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. आता आपण रेडी वगैरे झालो आहे, इथे सगळं सामान वगैरे ठेवलं आहे. आपण कुठे चाललो आहे, काचा हा व्हिडिओ असणार आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेलच. सो स्टे ट्यून, भेटू आपण थोड्याच वेळात. सो आता निघालो आहे, आता इथे Sonal पण रेडी झाली आहे. सो खूप एन्जॉय करणार, आजचा डे स्पेशल आहे. अजूनपर्यंत मी सांगितलं नाही आपण कुठे चाललो आहे, आजचा खूप सरप्राईज आहे. सो स्टे ट्यून, भेटू आपण थोड्याच वेळात. Sonal जास्त एक्साइटमेंटमध्ये आहे, इथे मम्मी पण जास्त एक्साइटमेंटमध्ये आहे.
काय भरपूर.
चलो let's go. आता फायनली आपण पोचलो आहे, कुठे ते दाखवतो तुम्हाला. Stay tune. So we are excited to get a delivery of our car. Naveen car finally येते. कसं वाटतंय मॅडम?
छान.
सो आता थोड्याच वेळात डिलिव्हरी वगैरे भेटेल आता गाडीची, तोपर्यंत पॉलिश वगैरे होते, हार वगैरे लावायचं इथे. मम्मी पण रेडी आहे, मम्मी पण जास्त एक्साइटमेंटमध्ये आहे,
नाही.
जास्त एक्साइटमेंटमध्ये आहे. चलो भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. आम्ही असंच बघत होतो काय
तिथे पण द्या. गेट पास, हा गेट पास आहे, हा व्हॉट्सअपला आहे, हा मेन गेट पास. हे आर टी ओ टॅक्स तुम्हाला पाठवला फाय थ्री झिरो टोटल मारली. काय येतं काय बघितलं?
नाही, ह्यांनी हे बघितलं होतं, पण तो नंबर सात नंबर येते, पण ते हे लगेच
सात नंबर काहीतरी येते.
चांगला घ्या, कॉपी घ्या, कॉपी.
उचलायच्या आधीच.
मग त्याला काजू कतली खूप आवडतं. असा काजू दिला ना तरी खातो तो, पण दुसरं कोणतं ते नाही.
असं कर.
अभिनंदन.
Thank you.
त्या दोघांना घेऊ दे, दोघांना उभे राहा.
हे घे अभि.
दोन चव आहेत ना? ते बरोबर. ये समोर या, समोर या. ऐसे ही ऐसे खडे रहने दो ना. सुका कपडा घ्या, सुका कपडा. हा, सोडलं मी, सोडलं. इधर ऊपर मारने का रे बाळा.
हो मित्रांनो, फायनली आपली कारची डिलिव्हरी झाली आहे. सो आता थोडी पूजा वगैरे करून घ्यायची आहे. दाखवतो तुम्हाला पूजा. Stay tuned.
मध्ये मध्ये कुंभ भेटायला इथे.
हा, ओके ओके. आपलं नॉर्मल गाडी सारखंच आहे. स्पीड आहे, पण मी काढतो तुझ्याबरोबर. प्लस दाबून.
सो फायनली डिलिव्हरी झाली आहे गाडीची आणि आता आपण निघालो इथून शोरूममधून. फायनली डिलिव्हरी भेटलेली आहे आणि आता निघालोय मंदिराच्या दिशेला.
झालेली आहे.
थोडी पूजा वगैरे करायची आहे. So let's go. आपण आलोय मंदिरात, तोपर्यंत थोडं फोटोशूट वगैरे करू, अजून पूजा वगैरे बाकी आहे. So stay tune. मंदिरातून पूजा वगैरे झाली इथे. आता खूप छानपणे पद्धतीने आपली पूजा पार पडली. आता आता घरी जाऊन जेवायचं आणि आज जेवणाचा बेत काय असेल ते मम्मी सांगेल. मम्मी, काय आहे आज जेवायला?
छोले पुरी, श्रीखंड आणि काय डाळ भात.
आणि आणि आज आपल्याकडे स्पेशल गेस्ट पण आलाय.
हम्म.
<laughs> सो आता आपण जाऊ घरी फटाफट, भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात.
ट्रान्सपोर्ट लोकांनी कारण की पेपर ते नाही ना आता.
सो मित्रांनो, जस्ट आता गार्डनमध्ये आलो आहे. सगळं आमचं जेवण वगैरे झालं, वॉक करून झालं आणि नितेशला सोडलं पण मी घाटकोपर स्टेशनला. आणि आता आलो आहे जरा गार्डनमध्ये ब्रावोला घेऊन आणि खूप छान असा प्रोग्राम झाला. डिलिव्हरी गाडीची एकदम मस्त पद्धतीने त्यांनी पार पाडली, कारण ऑलमोस्ट सिक्स्टी टू सेवन्टी कारची डिलिव्हरी होती त्या डेला, आजच्या दिवस खरं तर. तर खूप भारी वाटलं आणि फर्स्ट कार आहे माझी ही. So thanks to my wife who is always supportive for me. So हा तिचा खरं तर खूप मोठा योगदान आहे हेल्प करण्यामध्ये, सपोर्ट करण्यामध्ये. सो भारी वाटलं, आमच्या दोघांची फर्स्ट कार आहे ही. आणि पुढे पण असेच प्लॅन्स आहेत खूप मोठे मोठे. सो let's see. आणि या कारमध्ये तर नक्कीच कुठे ना कुठेतरी टूअर होणार मोठे. आणि सॅटर्डे संडे भेटला तर नक्कीच आम्ही जाऊ फिरायला वगैरे, अलिबाग वगैरे. सो आणि कार आम्ही घेतली आहे ती Tata Nexon घेतली आहे, स्मार्ट प्लस व्हेरियंट, कारण खूप जास्त त्याच्यामध्ये व्हेरियंट होते. सो आम्ही आमचं फेवरेट होतं स्मार्ट प्लस व्हेरियंट, कारण जे जे रिक्वायरमेंट होतं ते स्मार्ट प्लस व्हेरियंटमध्ये आम्हाला भेटलं. आमचा वन वन मंथ पहिलेच प्लॅन चाललेला की कार घ्यायचं कार घ्यायचं, पण फायनली आम्ही डिसाईड केलं. आणि खरं तर वेटिंग पण ऑलमोस्ट वन मंथची होती वेटिंग. सो बरोबर गुढीपाडवाच्या या चांगल्या दिवशीच आम्हाला डिलिव्हरी भेटली आणि आम्ही घरी आलो. आणि बघितलं तुम्ही आज जेवणाचा मेनू काय होता, आज नैवेद्य वगैरे होते. सो भारी वाटलं. आणि स्वीटमध्ये तर श्रीखंड वगैरे होते. सो खूप मजा आली, एन्जॉय केलं. आणि आता संध्याकाळचा काय प्लॅन आहे तो बघू आता, let's see. Plan तर अजून काय डिसाईड झाला नाही आहे, पण आता डिसाईड होईलच नक्की. कुठे ना कुठेतरी जावंच फिरायला. आणि आम्ही खरं तर गाडी शोरूममधून आणली आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो मंदिरात. मंदिरात पण तुम्ही बघितलात कसं कसं पद्धतीने भटजींनी सगळं व्यवस्थित आपली पूजा पार पाडली. सो खूप भारी वाटलं. आणि तुम्ही बघू शकता ऊन पण एवढं आहे की घामाने पूर्ण भिजलो. आता घरी जातो, भेटतो तुम्हाला संध्याकाळी. Stay tune, bye. So मित्रांनो, आता आराम वगैरे करून झालंय मस्त. दुपारी झोपलो होतो आणि त्यामुळे व्हिडिओ शूट करू शकलो नाही. आणि बघितलं तुम्ही आज जेवणामध्ये काय काय मेनू होता स्पेशल. सो आता जरा वॉकला आलो आहे, त्याच्यानंतर आपल्याला मार्केटला जायचं आहे. सो आजचा दिवस असा काहीसा गेला. आपली कारची डिलिव्हरी होती, मी सकाळी सांगितलं नाही, सरप्राईज द्यायचं होतं. सो खूप मजा आली, भारी. सो या व्हिडिओला मी इथेच एंड करतोय. व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रेम करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि इथे आपली कार उभी केली आहे आपण.